Read, think, digest and make it an integral part of your life. pustakparichay चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक छोट्याशा पुस्तकाचं, जे पुस्तक विद्यार्थ्यांना उपयुक्त आहे, त्याचा परिचय करून देणार आहे. विद्यार्थ्यांचे श्री रामदास. आता ज्यावेळी माझं लग्न झालं त्यावेळी मी नोकरी करत नव्हते आणि मग मला वेळ कसा घालवावा हा प्रश्न होता. त्यावेळी आमच्या शेजारच्या एक आत्या गोव्यामध्ये राहतात, त्यांनी मला सांगितलं की तू जर घरामध्ये आहेस तर दासबोध वाच, तुला तो नक्की आवडेल. तर मी त्यांना म्हटलं की मला देवाचा तेवढा नाद नाही आहे, तरीसुद्धा त्या म्हटल्या की तू एकदा वाचून बघ, त्यामध्ये जे काही सांगितलेलं आहे ते तुला जीवनामध्ये नक्कीच उपयोगी पडेल. आणि त्यानंतर मी स्वतः दासबोध वाचून पूर्ण केला. त्यानंतर 5-6 वर्ष गेल्यानंतर मुलगी शाळेत जायला लागली आणि थोडा वेळ मिळायला लागला. मग मनामध्ये असं वाटलं की आपण या मोकळ्या वेळेमध्ये काय करू शकतो. आणि मला विशेषतः सांगायला आवडेल की आपल्या कुटुंबासाठी तर आपण भरपूर गोष्टी करतो, पण त्याचबरोबर एक अशी काहीतरी निस्वार्थ कृती करावी असं सतत मनापासून वाटत होतं. म्हणून मग आमच्या शेजारच्या काकी जणी, देशमुख काकी, पाटील काकी आणि आरती आंटी, तिघी जणी एकत्र बसून, म्हणजे आम्ही चौघी एकत्र बसून त्या तिघींना मी हा दासबोध बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये वाचून दाखवला. कारण आमचं घर थर्ड फ्लोअरला आहे आणि लिफ्ट नाही आहे, त्यामुळे त्यांना वर चढून येणं शक्य नव्हतं. म्हणून त्यांना वाचून दाखवण्यासाठी मी स्वतः खाली येऊन हा दासबोध वाचून पूर्ण केला, कारण त्यावेळी माझ्याकडे वेळ होता आणि मी कोणतंच काम करीत नव्हते. पण खरोखर श्री दासबोध हा ग्रंथ मनाला खूप भावेल असा आहे. आता आपण म्हणतो की ज्यावेळी आपलं वय होईल त्यावेळी परमार्थ करावा, पण मला असं सांगायला आवडेल की या उलट आपण जर तरुण वयामध्ये असे ग्रंथ वाचले तर आपल्या जीवनात आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होईल. मग हा दासबोध ग्रंथ खूप मोठा आहे, त्यामध्ये एकूण 20 दशक आहेत आणि प्रत्येकामध्ये 10-10 समास आहेत. मग विद्यार्थी वयामध्ये मुलांना अभ्यासातून तेवढा वेळ मिळत नाही आणि म्हणून हे एक छोटंसं पुस्तक आहे की विद्यार्थ्यांचे श्री रामदास. म्हणजे या दासबोधामधून कोणत्या अशा ओवी आहेत की ज्या मुलांना विद्यार्थी वयामध्ये उपयोगी पडतील आणि त्याचा त्यांना नक्कीच फायदा होईल, अशा ओवी या पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत. नक्कीच ज्या विद्यार्थ्यांना वाचावंसं वाटतं त्यांच्यासाठी हे उपयुक्त पुस्तक आहे आणि त्यातून मिळणारा संदेश हा आयुष्यामध्ये नक्कीच उपयोगी पडेल. या पुस्तकामध्ये मूर्खांची लक्षणं कोणती आहेत, अभ्यास कसा करावा, मित्र कोणते जोडावेत, आळस कसा दूर करावा, अपयशाला कसं तोंड द्यावं, अशा छोट्या छोट्या गोष्टी सोप्या भाषेमध्ये सांगितलेल्या आहेत. पुस्तकाचं प्रकाशन मोरया प्रकाशन आहे. ज्यांना श्री दासबोधा थोडक्यात जाणून घ्यायचं आहे त्यांनी नक्की वाचावं असं हे पुस्तक विद्यार्थ्यांचे श्री रामदास.